नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला नारळीपौर्णिमा विशेष नारळाची kheer करून दाखवणार आहे. एकदम मस्त अशी आणि कमीत कमी वेळामध्ये बनणारी आणि घरच्या साहित्यामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये बनणारी नारळाची kheer करून दाखवणार आहे. नारळी पौर्णिमेसाठी सगळ्या माझ्या बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा नारळी पौर्णिमेच्या. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता kheer बनवायला चालू करूया. इथं मी गॅस चालू करून कढई ठेवली आहे गॅसवर. आता त्याच्यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट भाजून घेते. हे बघा, एक थोडंसं तूप टाकले मी आणि थोडे ड्रायफ्रूट भाजून घेते. हे बघा, हे 7-8 काजू घेतलेत मी आणि 7-8 बदाम घेतलेत. हे चांगले जरासं भाजून घ्यायचे. भाजल्यामुळं चांगले असे त्याची टेस्ट छान येते खिरीमध्ये. चांगले जरा भाजून घ्यायचे. हे बघा, आता ड्रायफ्रूट चांगले भाजले, काढून घेऊया आपण. आणि ड्रायफ्रूट आता गार करून घ्यायचे. गार करून झाल्यानंतर मग मिक्सरला लावायचे. नंतर त्याच्यावरतीच कढई ठेवून परत आता आपण खोबरं किसून घेतलं आहे ते व्यवस्थित. खोबरं आधी पहिल्यांदा किसून घेतलं, नंतर मग त्यात ते मिक्सरमध्ये लावलं, ते बारीक झालं पाहिजे तर त्या थिकनेस चांगला येतो, मग kheer चांगली बनते ती. ते आता ते कढईत टाकून ते व्यवस्थित भाजून घेऊया आणि ते एकदम लो गॅसवर भाजायचं, अजिबात त्याला गॅस मोठा करायचा नाही. जरासुद्धा त्याचा कलर बदलला की मग खिरीचा कलर बदलतोय, मग ती kheer अशी दिसायला पण चांगली दिसत नाही. असं वर खाली करून व्यवस्थित भाजून घेऊया. एकदम असं त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, त्याचं जरी ओलसरपणा असतो की नाही, ओलसरपणा कमी झाला पाहिजे, तोपर्यंत ते भाजायचं. हे बघा, एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचं, ह्याचा कलर नाही बदलला पाहिजेत, असंच हे व्हाईट दिसलं पाहिजेत. हे त्या खोबऱ्याच्या कवटीचं पाठीमागचा काळा भाग काढून व्यवस्थित ते किसून घ्यायचं आणि नंतर मग मिक्सरला लावायचं. असंच पांढरं शुभ्र राहिलं पाहिजेत. एकदम मंद गॅसवर एक 2-3 मिनटंच भाजून घ्यायचं. आता हे आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता एका साईडला मी दूध गरम करत ठेवलं आहे. माझ्याकडे अर्धा लिटर दूध आहे. हे फॅट क्रीम फुल क्रीमचं दूध आहे, हे म्हशीचं दूध आहे. त्यात मी 7-8 हे केशरच्या काड्या टाकून घेते. त्या केशरमुळं चांगला कलर येतो. हे बघा, केशरच्या काड्या टाकून घेतलेत, चांगले हलवून त्याच्यामुळं कलर छान येतो. आता हे दूध गरम होतं तोपर्यंत मी ड्रायफ्रूट मिक्सरमधून काढून घेणार आहे. ड्रायफ्रूट मिक्सरमधून काढून घेतलं का नाही ते छान त्याचा थिकनेस छान येतो खिरीमध्ये, त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूट मिक्सरमध्ये काढून घेते. दूध हे चांगलं उकळलेलं आहे, ह्याला आणि थोडा वेळ मी गॅसवर असंच ठेवणार आहे, कारण जर चांगलं आटलं की नाही खिरीला चव चांगली येते. आणि थोडं असंच ठेवून घेते मी गॅसवर, हे चांगलं जरा आटू देऊ दे. बघा, केशरचा कलर की दुधाला छान मस्त आलेला आहे.
आता असं आणि एक 5 मिनटं ठेवते. त्यामध्ये माझं मी सिक्रेट घालते. हा माझा खवा आहे, खवा घालते मी. माझ्याकडे खवा होता तो खवा घालते मी त्याच्यामध्ये. खव्यामुळे थिकनेस चांगला येतो आणि टेस्ट पण छान लागते आणि kheer छान बनते अशी. हे रव्याचं असं रव्याचं त्याला टेक्स्चर आल्यासारखं वाटतं, मस्त दिसते एकदम. आणि असे बारीक करून घ्यायचे हातच, असं सगळं हे झालं पाहिजे, व्यवस्थित हे मोडले पाहिजे त्याच्या सगळ्या गुटळ्या. आणि ही साखर पण मी हातच घालून घेते. हे बघा, हे 5 ते 6 चमचे मी साखर जास्त घेतली नाही, कारण दुधात 15 गोडवा असतोच, खोबरं पण असं थोडं हे असतं, त्याच्यामुळं साखर मी जास्त घेतली नाही. साखर थोडीशी तुमच्या तुमच्या टेस्टनुसार साखर घ्या. मी 4 ते 5 चमचे घेतलेली आहे. तसं हे चांगलं हलवून घ्यायचं. ही साखर विरघळण्यासाठी मी 2 टीस्पून पाणी घालते यात. साखर चांगली विरघळते त्याच्यामुळं आणि खाली लागत नाही. पाणी घालून घेतलं मी, त्याला चांगलं एकजीव करून घेऊ. आता ड्रायफ्रूट पण मी ह्याच्यातच टाकते. ड्रायफ्रूटच्या गुटळ्या धरत नाहीत नंतर दुधात टाकल्यानंतर. ह्याच्यात टाकते मी ड्रायफ्रूट पण, आणि ते पण सगळं व्यवस्थित हलवून एकजीव करून घ्या सगळ्याचं. असं मस्त, किती मस्त वाटतंय बघा, दिसतंय छान. साखरेची विरघळली आहे. आता केशर घातलं दूध मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. ह्या खव्यामुळे याला थिकनेस छान येतोय. आणि ही वेलची पूड आहे, ही वेलची पूड ह्याच्यामध्ये टाकून घेते मी. आता चांगलं जरा मंद गॅसवर अगोदर एक उकळी काढून घ्यायची आणि त्याला थोडा एक 5 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. ते सगळ्याचं असं मिश्रण एक झालं पाहिजेत. चांगलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं ते. बघा ह्याला कसा असा दाटसरपणा जाड झाला आहे बघा, छान आला आहे, असे दाट असे मस्त झाले. खव्यामुळं दाटसरपणा चांगला येतो त्याला आणि त्याला थिकनेस पण छान येतो त्याला. हे बघा कसं मस्त वाटते एकदम, रबडीसारखे वाटते. अजूनसुद्धा ही गार होईल तेवढी तशी तशी अजून घट्ट होत जाते. अजून गरम आहे म्हणून अशी दिसते, खरं गार अशी घट्ट होत जाते. आता रेडी आहे आपली, सर्व करण्यासाठी आपण घेऊया. सर्व करण्यासाठी ह्या बाऊलमध्ये काढून घेते.
बघा या खीरला थिकनेस किती छान आलेला आहे. झटपट बनणारी आणि अशी कमी साहित्यामध्ये बनणारे आणि रुचकर चविष्ट अशी kheer झालेली आहे. चपाती संग खा, पुरी संग खा, सगळ्या संग तुम्हाला छान लागेल. रेसिपी जरी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा मस्त मस्त चवदार टेस्टी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.